नमस्कार मित्रांनो, माझं नाव करण. मी अठ्ठावीस वर्षांचा तरुण. शहरात नोकरी करायचो. घरी माझे वडील, आई राहायचे. आमची शेती होती आणि घरी एक दोन दुधाची जनावरे होती. माझे वडील रोज सकाळी दुसऱ्यांच्या घरी म्हणजे त्यांच्या मालकाच्या घरी वगैरे दूध वाढायला जात असायचे. एक दिवशी ते खूप आजारी होते म्हणून मी गावी गेलो होतो. त्यांना पॅरालाइज झाला होता आणि एक हात आणि पाय उचलत नव्हता. म्हणून आता मीच लोकांच्या घरी दूध द्यायला गेलो. पहिलाच दिवस होता. मात्र दूध घेऊन गेलो ज्या घरी त्या मालकीनबाई सकाळी साडेआठ वाजल्या तरी उठल्या नव्हत्या. मी दरवाजा वाजवला मात्र त्या झोपल्याच होत्या. म्हणून मी घरामध्ये गेलो. त्या अंथरुणामध्ये होत्या. मी त्यांना उठवायला गेलो आणि ही दुधाची किटली धरा म्हणाय गेलो. मात्र पुढचं दृश्य पाहून मी आश्चर्यचकित झालो. त्या खूपच सुंदर आणि खूपच देखण्या होत्या. मला पाहून त्या पण आश्चर्यचकित झाल्या. मग काय, हळूहळू आमच्यात रोज ओळख होत गेली. पण एक दिवशी थंडीमध्ये सकाळी त्यांनी माझ्याकडून काय करून घेतलं आणि थंडीमध्ये मला पण चांगला साथीदार कशी मिळाली तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव करण. मी अठ्ठावीस वर्षांचा. शहरामध्येच एका खाजगी कंपनीत गेल्या दोन ते तीन वर्ष झालं मी नोकरी करत होतो. तसा पगार जास्त नव्हता, मात्र माझ्यावर थोडाफार घर खर्च पण चालत असायचा. माझे वडील खेड्यागावामध्ये राहायचे. आई वडील आमचं मोजकी शेती होती आणि घरी जनावरेसुद्धा होती. माझ्या बहिणीचं लग्न झालं होतं, तर दुसरा एक भाऊ शिक्षणासाठी बाहेरगावी होता आणि मी इकडे. घरी आई वडील दोघेच असायचे आणि वडील रोज सकाळी घरातलं आवरायचं, गुरांना चारा, वैरण, पाणी आणि धारा हे काढल्यानंतर रोज रतिबाला दूध घेऊन जायचे. हे त्यांचं ठरलेलं असायचं. त्यामुळे रोज सकाळी थंडीमध्येच त्यांना झोपेतून उठावं लागत असायचं. संध्याकाळी पण खूप उशीर व्हायचा आणि गावाकडे जरा जास्तच थंडी होती. वडील थकले असल्यामुळे त्यांना आता काम होत नसायचं, तरी पण ते सगळं काम स्वतः करत असायचे. एक दिवशी मी ऑफिसला गेलो होतो. ऑफिसमध्ये तर मोबाईल वापरायला परमिशन नव्हती. गेटवरतीच मी मोबाईल ठेवला होता. तसा दिसायला मी देखणा होतो. शहरात राहिल्यापासून माझ्यामध्ये खूपच वेगळे बदल झाले होते. अंगाने पण धनधाकट धिप्पाड होतो. आता रंग पण चांगलाच निवाळला होता.
गावाकडे तसं माझ्या लग्नाची बोलणी चालू होती. आता लग्नाचं वय झालं, त्यामुळे मुलगी आणि स्थळ पाहण्यातच घरातले मी गावी आलो की वेळ घालवत असायचे. मात्र अजून मला काही लग्न करायचं नव्हतं. एक दिवशी मी ऑफिसला होतो आणि मोबाईल गेटवरती होता. संध्याकाळी कामावरून सुटल्यानंतर घरून फोन आला आईचा. ती रडत होती. मी म्हटलं काय झालं? त्यावेळेस ती म्हटली की अरे तुझ्या वडिलांना दवाखान्यात घेऊन आली आहे. त्यांच्या हाताला आणि पायाला मुंग्या येतात आणि हातपाय चालत नाहीत. त्यांना पॅरालाइज झाला आहे असं डॉक्टरांनी सांगितलं. हे ऐकून मला पण खूपच गहिवरून आलं होतं. मी लगेच क्षणाचा पण विचार नाही केला. माझे असलेले मोजके कपडे घेतले आणि माझ्याजवळ थोडेफार पैसे ठेवते ते घेऊन मी लगेच घराकडे आलो. वडील आणि हे असेही थंडीचे दिवस होते. वडील आधीच खूपच थकले होते आणि त्यांना काम तर जमायचं नाही. मी येऊस्तोपर्यंत घरी माझा भाऊ आणि दोन बहिणी त्या पण आल्या होत्या. मला पाहिल्यानंतर त्यांना रडूच आलं. आता तिकडे जाऊ नको, तू इथेच थांब असं म्हटलं. दोन दिवस झालं मी इकडे आता गावाकडे आलो होतो. वडिलांना रोज त्यांचं दवा पाण्याला आणि त्यांचं करावं लागत असायचं. आई पण थकली होती. जनावरे घरी असल्यामुळे त्यांच्या धारा तर काढाव्या लागत होत्या आणि नंतर रतिबाचं दूध द्यावं लागायचं. एक दोन दिवस दिलंच नाही. मात्र आईच्या आणि मोबाईल वडिलांच्या मोबाईलवर मालकांचे फोन येऊ लागले होते. आमच्या इथे कारखाना होता, त्यामुळे कॉलनीमध्ये रोज सकाळी दूध घेऊन ज्यांचं आहे त्यांना रतिबाला ते द्यावं लागत असायचं. त्यामुळे त्यांचे फोन येत होते. मी म्हटलं की तू नको जात जाऊ, उद्यापासून मी जाईन. कारण की वडिलांजवळ कोणीतरी बसावं लागत होतं. बहीण पण आठ दहा दिवस राहतील आणि नंतर त्यांचं पण संसार आणि परपंच आहे, तिकडून निघून जातील. म्हणून दुसऱ्या दिवशी मी जाणार असं मी घरी सांगितलं. सकाळी लवकर उठलो आणि धारा वगैरे काढल्या. मला घरच्या कामाची खूप सवय होती. मी कधी कधी गा गावी आलो तर घरातलं सगळं करत असायचो. त्या दिवशी मी सकाळी लवकर उठलो. वैरण चारा पाणी आणि सगळ्यात अंग आधी आंघोळ वगैरे करून हातामध्ये किटली घेतली आणि माप घेतलं आणि निघालो. मला घरच्यांनी कुठे जायचं होतं ते सांगितलं होतं. सकाळी तसं चालतच मी निघालो होतो. घरापासून काहीच अंतरावर त्या कॉलनी होत्या आणि कॉलनीमध्ये एक दोन ठिकाणी ते रतिबाचं द्यावं लागत असायचं. म्हणून त्या दिवशी मी चाललो होतो. जात असताना गावातले एक दोन मित्र पण गाठ पडले आणि तिथेच बोलत चाललो. मित्रांचे काही काही लग्न झाले होते, पण माझंच लग्न झालं नव्हतं. त्यामुळे मी जास्त करून मित्रात थांबायचं नाही. मित्रांमध्ये थांबलो की मित्रांचं वेगळ्याच विषयावर ते बोलत असायचे आणि मुलगी बघतोय की नाही, लग्न होतं की नाही असंच म्हटल्यावर मला टेन्शन यायचं.
त्या दिवशी मित्राजवळ जास्त थांबलो नाही. चल मला उशीर होतोय असं म्हणून मी निघालो. जात असताना पहिल्या घरी मी रतिबाचं दूध दिलं. आता तोपर्यंत आठ साडेआठ वाजले होते. नंतर पुढच्या घरी, ते एका कॉलनीच्या शेवटच्या कोपऱ्याला त्यांचं रतिबाचं दूध होतं, म्हणून मी त्यांच्या घरी गेलो. सुरुवातीला मी आवाज दिला आणि दरवाजा पण वाजवला, मात्र कोणीच दरवाजा उघडत नव्हतं. म्हटलं कदाचित कोणी नसेल, मात्र शेवटचं एक म्हणून आतमध्ये मी गेलो तर बेडवरती कोणीतरी झोपलं होतं. मी म्हटलं की कोणीतरी व्यक्ती असेल म्हणून मी उठवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या अंगावर असलेली ती चादर मी ओढली आणि समोरून साधारणतः तिशीमधली आणि सुंदर दिसणारी एक बाई दिसली. तिने अगदीच मला पाहिल्यावर आश्चर्यचकित झाली आणि लगेच झोपेतून जागी झाली. कोण म्हटली, कोण पाहिजे? ती थोडीशी घाबरली, मात्र मी हातातील ती किटली दाखवली. अहो तुम्ही आहे का? तर नवीनच दिसताय, आज ते नाहीत का? तर मी म्हटलं ते माझे वडील आहेत आणि ते आजारी आहेत ना, त्यामुळे मी आलो आहे. बरं बरं, तुम्ही कोण त्यांचे, असं ती मला म्हटली. लगेच ती अंथरुणातून बाहेर झाली. मात्र तिचं सौंदर्य पाहून मी आश्चर्यचकित झालो. खूपच मादक आणि खूपच सुंदर दिसायला खूपच तरुण होती. तिने लगेच किचनमध्ये गेली आणि एक पातेलं घेऊन आली, माझ्या हातात दिलं आणि मी किटलीत त्याच्यामध्ये रिकामी केली. त्यावेळेस मी म्हटलं की मी शहरात असतो, मी त्यांचा मुलगा आहे, पण मला माहिती नव्हतं की तुम्हाला कुठे कुठे आहे ते, त्यामुळे पहिल्यांदाच मी आलो इकडे. तर ती म्हटली की बरं जाऊ द्या. ती आश्चर्यचकित झाली मला पाहून. कदाचित मी पण तिला आवडलं होतं की काय. मी म्हटलं किती वेळ झालं तुम्हाला आवाज देतोय आणि दरवाजा पण वाजवला, पण काय तुम्ही काहीच उत्तर दिलं नाही. त्यावेळेस ती म्हणाली हो दरवाजा बंद होता आणि मला ऐकूच आलं नाही. अहोच थंडी किती आहे सकाळची. अगदी मी घरातलं सगळं आवरते, घरच्यांना डबे वगैरे दिल्यानंतर मग मी थोडंसं झोपावं म्हटलं, ते आज चांगलाच डोळा लागला. मी म्हटलं की हो ते तर आहेच, थंडी जास्तच आहे. ती म्हटली की चहा. पहिल्यांदाच मी गेलो होतो म्हणून तिने मला चहा विचारला. मी म्हटलं नको नको, चहाची काही गरज नाही. मुद्दाम ती असे माझ्यासमोर बोलत होती की जणू काही मी तिच्या खूपच जवळ यावं. मात्र लगेच मी त्यांच्या घरातून बाहेर आलो, चप्पल घातली आणि लगेच मी जात होतो. त्यावेळेस ती खूप उशीर दरवाजात उभी होती आणि मला लांबून पाहायची. मला थोडंसं वेगळं वाटलं, मात्र मी स्वतःला सावरलं. आधीच घरातल्या टेन्शनमुळे मी खूपच एकटा पडलो होतो आणि घरचं पण टेन्शन डोक्यावरती होतं, त्यामुळे मी जास्त काही बोललोच नाही.
तिथून नंतर मी घराकडे आलो. सकाळचं रोज त्यांचं दूध असायचं. घरी आल्यानंतर रोजचं ठरलेलं काम करावं लागायचं. घरातले म्हटले की आता वडिलांचं पण असं झालंय तर तू आता शहरात नको जाऊ, इथेच राहा. नोकरी सोडायची म्हटल्यावर मला थोडंसं वेगळं वाटत होतं, पण वडिलांची अवस्था पाहवत नव्हती. म्हणून मी पण ठरवलं की काही दिवस त्यांना बरे वाटेपर्यंत तर इथेच राहायचं. दुसरा दिवस पुन्हा मी त्या घरी गेलो. त्या दिवशी मात्र मला वाटलं की अजून पण त्या झोपल्या असतील. मात्र त्या दिवशी पूर्ण तयार होऊन बसल्या होत्या. मी त्यांना आवाज दिला, दरवाजा पण वाजवला. पुन्हा त्यांनी दरवाजा उघडला नाही तर त्या रूममध्ये होत्या. त्यांनी आवाज दिला आणि मी आंघोळ करते, आतमध्ये या किचनमध्ये आणि त्याच्यात किटली ओता असं ती म्हणाली. मात्र ज्यावेळेस मी जाऊ लागलो अचानक त्या बाहेर आल्या आणि मी पाहून आश्चर्यचकित झालो. आंघोळ रूममधून त्या समोर आल्या होत्या. त्यांचं सौंदर्य पाहून माझे शब्दच माझ्या तोंडात अडकले. खरंच खूपच कमालीचे दिसत होत्या. मात्र स्वतःहून तिने मला दाखवण्यासाठी ती माझ्यासमोर आली होती. ती म्हटली, अगं बाई गं, तुम्ही समोरच आला का, असं म्हणून तिने स्वतःला सावरलं. मात्र आता माझ्या मनात तिच्याविषयी वेगळंच आकर्षण निर्माण झालं होतं. मी मात्र तिच्यासमोर काहीच नव्हतो, पण ती स्वतःहूनच मला असं करण्यासाठी प्रोत्साहन देत होती. त्यावेळेस मी अचानक जात असताना ती मला म्हटली की ऐका ना. मी म्हटलं काय? तुमच्याकडे गाडी असेल तर मला दुपारी गावामध्ये घेऊन जाचाल का? अहो मी एकटी कुठे जाणार, असं ती स्वतःहून मला म्हटली. मी आता नाही पण म्हणू शकत नव्हतो. ती मला म्हटली की अहो हे घरी कोणीच नाही आणि मी इथं नवीन आहे ना, कोणीच मदत करत नाही. माझं महत्त्वाचं काम असल्यामुळे मला गावामध्ये जायचं आहे. आता इथून गाव किती लांब आहे. तिने मला स्वतःहून मदत मागितली होती. मी म्हटलं बरं ठीक आहे, मी दुपारी येतो. ती म्हटली की दोन वाजता या, त्यावेळेस मी घरी एकटीच आहे. मी म्हटलं हो, पण मला येऊसतोपर्यंत समजलं नाही ती असं मला का म्हटली मी एकटीच आहे. मी जास्त काही बोललो नाही. नंतर मी कामात गुंतून गेलो. दुपारी अचानक माझ्या लक्षात आलं आणि घरी न सांगता मी तिच्याकडे गेलो. त्यावेळेस मात्र ती म्हटली या बसा ना. मी बसलोच होतो. अलगद ती म्हटली की तसं माझं काहीच काम नव्हतं, पण मला एक गोष्ट तुम्हाला विचारायची होती म्हणून मी तुम्हाला बोलवलं. मी म्हटलं कोणती? त्यावेळेस ती म्हटली की तुम्हाला बघितल्यापासून काय माहीत मला कशातच लक्ष लागत नाही. तुम्हाला मी आवडले का हो? मला तर तुम्ही खूपच आवडलात. मी आश्चर्यचकित झालो. ती अगदी बेधडकपणे बोलली होती. ती म्हटली की मी म्हटलं किती दिवस असं मनातल्या मनात मी विचार करणार तुमचा, म्हणून मी सरळच बोलले. हे ऐकून मी मात्र अगदी शांत झालो होतो, स्तब्ध झालो होतो. पण तिचा हा स्पष्टपणा मला चांगलाच आवडला.
मी म्हटलं की हो, मला तर तुम्ही चांगलंच आवडला, माझी तर खूप इच्छा आहे. ती मला म्हटली, मग माझी आणि तुमची पण इच्छा पूर्ण करा ना. असंही थंडीचे दिवस असतात, रोज सकाळी तुम्ही येता आणि तुम्ही गेल्यानंतर मात्र मला अगदी राहवतच नाही आणि दिवसच जाता जात नाही. मी म्हटलं, तुमची म्हणाल तशी इच्छा मी पूर्ण करेन. अलगद ती माझ्याजवळ आली होती. मला वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर आमच्या दोघांमध्ये असं काही होईल, पण एकमेकांविषयी आकर्षणच एवढं होतं की आता राहवतच नव्हतं. मग काय, ती अलगद माझ्याजवळ आली, हातामध्ये हात धरला आणि मग तिथून आमचं प्रेम खुलत गेलं. ओठांवर कधी ओठ टेकले ते समजलं नाही. वेड्यासारखं मी सुख तिला देत होतो. ती म्हटली, खूप दिवसापासून माझी इच्छा होती की तुझ्याकडून मन शांत करून घ्यायचं, त्याच्यातच तू दूधवाला आहे म्हटल्यावर सकाळ सकाळ थंडीच्या वेळेस तुझं घरी येणं होतं आणि तेवढ्यात मला पण आनंद मिळेल. मग काय, मी तिचं हे नुसतं ऐकत होतो आणि सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव तिला देऊ लागलो होतो. तिला मात्र माझं हे प्रेम चांगलंच आवडलं. ती म्हटली, मला तुझ्यासारखाच एखादा तरुण पाहिजे होता, कारण की कोणाला काही शक पण येणार नाही तो घरी सकाळी कशाला येतोय. सगळ्याला माहिती होतं तू आमच्या घरी रतिबाचे दूध घेऊन येतो आणि मात्र काय देऊन जातो हे कोणाला समजणार नाही. सकाळ सकाळ मी सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव तिला देऊ लागलो होतो. नंतर मी घरी गेलो. रोज ठरलेल्या वेळेत मी तिथे यायचो आणि तिचं मन जिंकून घ्यायचो. चांगलाच मी तिला आनंद रोज आता देऊ लागलो होतो. ती माझी वाट पाहत बसायची आणि मी तिला सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव देऊन जायचो. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.